जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तर बघा, झालेली सकाळ आणि सकाळची सगळी कामं पण आवरली होती. तर तुम्हाला थंबनेलवरून आणि टायटलवरून तर कळायलाच असेल की आमचा आजचा ब्लॉग कोणता आहे.
तर चला म्हणलं सुरुवात करूया ब्लॉगला. आणि खरं तर आज थोडासा वेगळा ब्लॉग आहे, चाललेलो आहे नवीन घराकडं, थोडंसं काम होतं. आणि सगळ्यात मेन तर आता थोडंसं घराचं काम चालूच आहे, तुम्हाला माहीतच आहे, खूप दिवसापासून चाललेलं आहे. आणि सगळ्यांचं खरं म्हणजे आपल्या ताई दादांची कमेंट आहे की तुम्ही तिकडं राहायला कधी जाणार आहे. तर आता ताई दादा जेव्हा आमच्या घराचं काम कंप्लीट होईल तेव्हाच तर सगळं वास्तुशांती झाल्यानंतरच जाणारच आता आम्ही. तर चला थोडं थोडं काम चालूच आहे. तर आज आम्ही तिथं काय काम आहे ते दाखवणार आहे असं मला आमच्या ब्लॉगमध्ये.
चला जाऊया लगेच.
तर बघा घरची सगळी कामं पण आवरली आणि आता निघालेलो आहे मंदिराकडं, कारण जार पण न्यायचं पाणी.
तर मग आम्हाला पाणी लागलं काम करायचं ना, मग पाणी तर लागलं
हा ना, मग तेच ना. मग आणि मग भर मग जार घेतला मोठा भरून. आता कविता लगेच घेऊ राहिली बघा. आणि इकडं बाजरी पण आपण वाळत घातलेली आहे. तर बघा आता आलो इकडं मंदिराकडं, गणपती बाप्पाचं दर्शन पण घेतलं देवीचं आणि आता निघालेलो आहे तिकडं घराकडं. घे सगळं.
तर बघा आमच्या घराची कामाची सुरुवात चालू झालेली आहे सकाळी सकाळी.
तर आता अकरा वाजले तरी पण लगेच कळायलाच असेल तुम्हाला की कलर द्यायला सुरुवात केलेली आहे आणि थोडं थोडं काम कंप्लीट करून घ्यानंच आहे आता. तर चला दाखवतो आम्ही तुम्हाला लगेच.
तर बघा आता आलेलो आहे घरामध्ये आणि घरामध्ये तुम्ही तर बघितलंच असेल की ह्या गोण्या कायच्या आणि बकेटी. तर बकेटीवरून आणि गोण्यावरून तर तर तुम्हाला कळायलाच असेल की आमच्या घराचं कोणतं काम चालू झालेलं आहे.
तर बघा मस्त इंडिगोचं पॉलिमर पुट्टीचे गोणे आणलेले आहे आणि एवढं मोठं घर म्हणल्यावर भरपूरच लागणार आहे. इकडं बकेटी पण आहे कलरच्या. तर आता लगेच काम झालेलं आहे सुरू. चल वरती चल ना,
वरती जाऊया, वरती विचारू कुठं काय करायचं.
हा ना मग तेच ना. आणि आम्हाला पण थोडंसं काम होतं, झाडून वगैरे घ्यायचं होतं, तर म्हणलं चला ते ब ती पिशवी खालीच ठेवून कविता.
हा पिशवी खाली
हा झाडून ते घे, आपल्याला झाडून घ्यावं लागेल. तर बघा आमच्या घराला कलर द्यायचं काम चालू झालेलं आहे आणि सकाळी सुरुवात केली, सकाळीच आलेले होते मिस्त्री लवकर. तर पहिल्या फ्लोअरची पहि म्हणजे समोरची भिंत चाललेली आहे आता. तर अगोदर व्हाईट कलर मारून घ्यायचा आणि त्याच्यानंतरून मग कलर करायचा राहतो. तर सुरुवातीला चाललेलं आहे आता व्हाईट कलर.
चला आपला आवरून घेऊ आता.
हा ना.
तर बघा घरामध्ये अशी थोडीशी घाण झालेली आहे. तर पप्पा त्यांचं म्हणणं होतं तर ढवळा व्हाईट कलर द्यायच्या आधी ना तर हे जे घाण व्हायले घरामधली ते झाडून घ्या म्हणे. तर आता आलो होतो घरं झाडायला, तर घरं झाडून घ्यायचे आम्हाला लगेच. तर हे बघा अशी थोडी थोडी घाण झालेली आहे आपल्या घरामध्ये. तर बघा आता घरं पण झाडायचं चालू होते आणि इकडं भोस्यांचं चालू आहे, फडच्या खाली द्यायचे. खाली द्यायचे काय भुया फडच्या? हा का खाली कोण आहे? <laughs> तई काय खाली? तर बघा वरतून आपल्याला फडच्या तिकडं एका कोपऱ्यात ठेवायचे आहे आणि तईचं तेच चालू आहे.
घ्या पटापटा.
जडले बर का दम्मना भाऊ,
अगोदर खालून वर नेल्या, आता वरून डबल खाली आणायचे.
भाऊ लागलं बकेट सोबत दम्मना,
बकेट घेऊन द्या खाली.
बकेट लय जड आहे बर का, दम्मन घ्या ताई तुम्ही पण. तर बघा आता घर झाडायचं चालू आहे माझं पण, म्हणलं तरी त्यांना तेवढ्या फडच्या खाली घेऊस तर आपण घर झाडून घेऊ. तर बघा हे बेड झाडून घेतलं तर तर किती स्वच्छता असं वाटतंय या घरामध्ये. तर सुपली आणि झाडू पण आणला आता लगेच बाहेर फेकायची आपल्या जे आपल्या घरामध्ये गबाळ व्हायले ते एकदम भारी वाटतं घर ते झाडल्यावर. चला आता लगेच कामाला सुरुवात करूया आणि पटापटा आवरून घेऊया. तर बघा आत्ताच मी घरं ते पूर्ण झाडून काढले आणि घरं पण झाडून झाले ते. तर तैसांचं पण फडच्या खाली घेतलेलं आहे आणि आपल्या घराचा कलर बघा आत्ताच म्हणजे आत्ता शिकेक वाजलेला आहे तरी पण किती कलर देऊन झालेला आहे. तर एक नंबर पुढची भीत समोरची भीतीत चालू होतं.
ए पाणी प्यायचं तुला?
हा पाणी प्यायचं नव्हतं, ताण लागली
लय थकलो त्या, लय जड त्या फडच्या,
हा ना. आणि आज गरमट पण वाहन किती हो लयच कलर झालो हे वा वरच्या साईडने इकडून चालू आहे.
लय गरमट आहे ना आज. हम्म हा
आज दिवसभरच तर म्हणजे सहा वाजे लोक सगळं बाहेरचं होईल.
भरपूर रोय. तर तुम्ही बघा एकदम मस्त असा व्हाईट कलर, म्हणजे एकदम सुरुवातीला अगोदर व्हाईट कलर द्यावा लागतो, तर त्यासाठी बघा मस्त असा देऊन चालू आहे. आणि हा कलर थोडा वाळून द्यावा लागतो आणि त्याच्यानंतर आप जो आपल्याला कलर मारायचा तो द्यावा लागतो. तर एकदम फिनिशिंगमध्ये कलर द्यायचा चाललेला आहे. तर चला आता आम्ही निघालेलो आहे घरी. जायचं ना?
हा घरी जाऊ ना, हा चिव पण उठला असं.
तेच ना मग. हा ना, ती थर्मसन घे, त्यांना चहा आणलेला होता ना, ते पण घे आणि जाऊ लगेच घरी.
चला लिहून पडलं.
हा ना.
फर्स्ट होतो कलर द्यायचा.
मग
चालतंय.
चाल ना. तर बघा आता निघालेलो आहे घरी. इथलं काम पण आवरलं, ते फरच्या ते खाली घ्यायचं होतं कारण कलर द्यायचा आहे तिथं व्हाईट, तर त्याच्यामुळं. आणि झाडझूड म्हणजे साफसफाई बी करायची होती, तर कवितानी पूर्ण सगळं घर झाडून घेतलं आणि फरच्या पण आम्ही खाली घेतलेल्या आहे. तर बघा आता भरपूर कलर द्यायचा झालेला आहे.
तर बघू आता, म्हणजे आम्ही चाललो होतो घरी आणि आता घरी जायचं होतं, तर म्हणलं पाहू आता तिथून आल्याच नंतर किती कलर होणार आहे. तर आम्ही येणार डबल नंतर कलर बघायला.
पाहू ना आता आरतीला जर यायला टाईम भेटला तर येऊ आहे की नाही संध्याकाळच्या टायमाला.
हा चला मग, तर भरपूर कलर झाला ना,
मग कलर दिला एकदम अलग दिसतंय ना.
मग भारी दिसतं.
आणि आज कलर द्यायला सुरुवात केली. तर बघा पप्पांनी नारळ ते पण फोडलं होतं देवीला, गणपतीला पेढे पण आणले होते. तर पोरांना आम्ही आता घरी प्रसाद घेऊन चाललेलो आहे.
चाल भाऊ गेले घरी.
थाती गेले असतील. तर बघा मी आलेले होते आरतीला आणि आता वाजलेले तर सहा. तर कविता घरीच आवरीत होती, तर म्हणलं चला आरती करून यावं गणपतीची. आणि इथं लगेच दुर्वा दिसल्या, म्हणलं आता दुर्वा तर घ्यावाच लागणार आहे गणपतीसाठी. बघा सोनपापडी आणि शंभू पण आणले दोघं.
तिथे शंभू थांबेल.
हा तो काय तिकडे थांबला ना. दुर्वा घ्यायचा आपल्याला बरं का. मस्त हरळ इधर बांधाला.
कुठे आहे हर?
ही काय हरळ, याला हरळ नाही, याला दुर्वा म्हणत असते. देवबाप्पाला घ्यावं लागत बरं का, घ्यावं आपण.
हा.
हा घ्या. शांत. तर बघा आलोय आता मंदिरात गणपती बाप्पाची आरती करण्यासाठी. तर मस्त दुर्वा पण आणलेले आहे, गणपती बाप्पाला वाहून द्यायच्या आणि आरती करून घेणार मी लगेच. आरती आरा सोन्या पोळून आली का म्हणा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हा आरती दे सगळ्या देवांना आणि ठेव खाली. गणपती बाप्पाला दे, गणपती बाप्पाला दिली ना. शंभू आरती घे इकडं, शंभूला दे. तिथं प्रसाद ठेव, खिरापतीचा प्रसाद बनवलेला आहे आपण. गणपती बाप्पा पुढं ठेव आणि इकडं दे देवीच्या प्लेटमध्ये पण ठेव, बाहेर ठेवणे. हया हाय ठेव ना महादेवाच्या पिंडीला, नंदीला. वरती नाही, खाली खाली ठेवायचं, खाली ठेवायचं. हा जाय, जा बाहेर आता.
बाहेर.
हा इथं कासवाल ठेव.
सगळ्याकडे.
हा ठेव ठेव. हा जाय तिकडं तुळशीला, डिकमाईला पण ठेवून ये जा. तर बघा मस्त अशी आरती पण झाली, दिवा लावला, अगरबत्ती सगळं व्यवस्थित आवरलं आणि आता जायचंय घरी. तर आरती पण झाली आणि आता बघा मी तुम्हाला म्हणजे आम्ही कविता आणि मी सकाळी आलेलो होतो तेव्हा दाखवलेलं होतं की घराचं काम म्हणजे र कलर द्यायचं चालू झाले. तर बघा आता म्हणलं जेव्हा आरती करायला येऊ तेव्हा घराचं काम किती झालं ते पण दाखवू. आणि बघा तुम्ही वरची साईड पूर्ण म्हणजे कवर होत आलेली आहे. आणि खरं तर आता वरती जाऊन दाखवलं असतं तुम्हाला सगळ्यांना, पण सगळ्यात मेन काय झालं, पण पप्पांनी ना सगळ्यात मेन मिस्त्री पण गेले आणि कुलूप लावून गेलेले इथं आणि चावी पण घरी गेली म्हणजे नेलेली आहे. त्यामुळे आता मला काय तुम्हाला व्यवस्थित वरती जाऊन दाखवता येणार नाही आहे. तर मी तुम्हाला इथूनच जेवढं जमन तेवढं दाखवणार आहे बघा. तर बघा बऱ्याच प्रमाणात म्हणजे पूर्ण वरचं टॉवर आणि वरच्या रूम ते सगळ्या कवर होत आलेल्या आहेत. आणि ह्या बॅक साईडनी दाखवते मी तुम्हाला. बघा इकडून पण ही साईड पूर्ण कलर देऊन झालेला आहे. बघा तुम्ही एकदम मस्त असं वाटतंय आपलं घर व्हाईट कलरनीच. आणि त्यानंतरून जेव्हा आपण जो दुसरा कलर देऊ तेव्हा तर एकदमच छान वाटणार आहे. तर चला आता जेव्हा आमच्या म्हणजे थोडं थोडं जे काम होत राहील त्याची अपडेट तर आम्ही तुम्हाला देतच राहणार आहे. तर बघा आता मी एकदम तुम्हाला लांबून दाखवतीये वरतीचं जेवढा कलर झालेला आहे एकदम मस्त असं दिसतंय आपलं घर.